श्री स्वामी समर्थ मित्रांनो, या दिवशी नखे कापणे हे कचऱ्यात पैसे टाकण्याइतके धोकादायक आहे. तुमची सवय बदला, नाहीतर तुमच्या घरात गरिबी पसरेल. चला तर मग आपण जाणून घेऊया नखांविषयी काही नियम. आपण नखांशी संबंधित काही नियम जाणून घेऊया आणि कोणत्या दिवशी नखे कापू नये हेही देखील जाणून घेऊया. हिंदू धर्मात प्रत्येक गोष्टी संबंधित काही विशेष नियम बनवण्यात आलेले आहेत. नखे कापण्याविषयी काही खास नियम आहेत. बऱ्याचदा वडीलधारी लोक रात्री किंवा काही खास दिवशी नखे कापण्यास मनाई करतात. सूर्यास्ताच्या वेळी किंवा रात्री कधीही नखे कापू नये. असे मानले जाते की यामुळे देवी लक्ष्मी कोपते. चला तर जाणून घेऊया कोणत्या दिवशी चुकूनही नखे कापू नये आणि कोणत्या दिवशी नखे कापणे शुभ मानले जाते. तुम्ही घरातील वडीलधाऱ्यांना विशेष दिवशी नख कापू नये असे म्हणताना ऐकले असेल. खरं तर आठवड्यातील प्रत्येक दिवसाचे स्वतःचे महत्त्व असते. अशा परिस्थितीत प्रत्येक दिवसाचे स्वतःचे नियम असतात. जसे की कोणत्या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे घालावे, कोणत्या दिवशी कोणत्या देवाची पूजा करावी, त्याचप्रमाणे व नियमानुसार कोणत्या दिवशी नखे कापू नये, नखे कापण्याचे नियम काय आहेत, चला तर मग आपण जाणून घेऊया याबद्दल सविस्तर माहिती. नंबर 1, या दिवशी अजिबात नखे कापू नये. गुरुवारी, शनिवारी किंवा मंगळवारी कधीही नखे कापू नका. अगदी चुकूनही असे केल्याने कुंडलीतील मंगळ, गुरु आणि शनी हे ग्रह कमकुवत होतात आणि जीवनात अनेक समस्या येऊ लागतात. मंगळवारी नखे कापणे निषेध आहे. मंगळवारी नखे कापल्याने कर्ज वाढते आणि आर्थिक स्थिती बिघडते असे मानले जाते. विशेषतः जे लोक या दिवशी हनुमानजीची उपासना करतात त्यांनी या दिवशी नखे कापणे टाळावे. गुरुवारी नखे कापणे देखील निषेध आहे. गुरुवारी नखे कापल्याने वैवाहिक संबंधामध्ये कलह निर्माण होतो असे मानले जाते. नंबर 2, आर्थिक नुकसान होऊ शकते. दिवसात नखे कापावी असे नेहमी म्हटले जाते. वास्तुनियमानुसार कोणीही सूर्यास्तानंतर म्हणजेच संध्याकाळी आणि रात्री नखे कापू नये. रात्रीच्या वेळी नखे कापणाऱ्यावर देवी लक्ष्मी रागात येते आणि घरात गरिबी येते व त्याची आर्थिक परिस्थिती कमकुवत होत असते.
नंबर 3, नखे आणि शनी यांच्यातील संबंध. केस आणि नखे हे शनीशी संबंधित आहेत, म्हणून त्यांची विशेष काळजी घेतली पाहिजे. केस घाणेरडे ठेवल्याने शनिदेव क्रोधित होतात आणि नंतर त्यांची वाईट नजर सहन करावी लागते. जो व्यक्ती आपले नखे आणि केस स्वच्छ ठेवत नाही त्याच्या घरी गरिबी येते. नंबर 4, कोणत्या दिवशी नखे कापावीत? सोमवारी, बुधवारी, शुक्रवारी हे नखे कापण्यासाठी योग्य दिवस मानले जातात. यासाठी शुक्रवार हा सर्वात शुभ दिवस मानला जातो. या दिवशी नखे कापल्याने घरातील आर्थिक समस्या दूर राहतात आणि कधीही पैशांची कमतरता भासत नाही. आयुष्यात नेहमीच सकारात्मकता असते. सोमवारी नखे कापणे चांगले मानले जाते. या दिवशी नखे कापल्याने तमोगुणातून मुक्तता मिळते. सोमवार हा भगवान शिव व चंद्र आणि मनाशी संबंधित आहे. याशिवाय बुधवार हा दिवस देखील नखे कापण्यासाठी शुभ मानला जातो. बुधवारी नखे कापल्याने आर्थिक लाभ होतो आणि प्रगतीचा मार्ग मोकळा होतो असे मानले जाते. यामुळे व्यवहारात उन्नती वाढते. शुक्रवार हा नखे कापण्यासाठी सर्वात शुभ दिवस मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी नखे कापल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि जीवनात धन समृद्धी आणि सौंदर्य वाढते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार.